तुम्हाला काय त्रास होता?
मला मूळव्याधाचा त्रास होता. खूप रक्त पडायचं, खूप अशक्तपणा आला होता. पाचच पॉईंट रक्त राहिलं होतं अंगात. आणि नंतर मग ऑपरेशन झालं माझं. डॉक्टरांनी सांगितलं कॅन्सर आहे म्हणून, संडासच्या जागेवर गाठ आहे.
हां हां.
आणि मग ते ऑपरेशन झालं. नंतर दवाखान्यात गेल्यावर ते आता केमोथेरपी चालू आहे. त्यावेळेस मला खूप त्रास व्हायचा. उलट्या, मळमळ, खाता येत नव्हतं. आठ दिवस तर तिथं तिथं तर तीन दिवस मला जेवणच नव्हतं जात. पण घरी आल्यावर सुद्धा पाच सहा दिवस अजिबात पाणीसुद्धा पोटात जात नव्हतं. पण आता हे औषध घेतल्यापासून मला चांगला आराम झाला.
तुम्हाला ह्या औषधाने आत्ता काय फरक पडलाय?
जेवण जातं भरपूर, जेवण नव्हतं जात, आता भरपूर जेवण जातं. भूक लागती, म्हणजे दुखतंय म्हणून असं वाटतच नाही, चांगली आहे म्हणून असं वाटतंय. असं आजारी आहे म्हणून वाटतच नाही.
हं. बरं, ह्या
केस नाही गेली डोळ्या डोक्याची, काय नाही.
डॉक्टरांनी तुम्हाला कोणता आजार सांगितला होता?
कॅन्सरचा आजार सांगितला होता.
ओके. मग आता कॅन्सरच्या आजारावर आपण हे औषध ह्या आजींना दिलेलं आहे. तर ह्या आजींची आता कितवी बॉटल चालली आजी तुमची?
तिसरी.
तिसरी बॉटल. बघा, तीन दीड महिन्यामध्ये आजींना एवढा फरक पडला ह्या अमृत ज्यूसने. त्यांच्या चेहऱ्यावर तेज पण आलेलं आहे, त्यांची केस अजिबात गेली नाही. आत्ता तरी त्यांची केमोथेरपी घरच्यांनी सांगितल्यामुळे चालू आहे, नाही तर केमोथेरपीची त्यांना तशी पण आवश्यकता नाही वाटत आहे मला. पण तरी पण त्या डॉक्टरांनी सांगितल्यामुळे घरच्यांनी त्यांच्या केमोथेरपी त्यांचा कोर्स पूर्ण करायचं ठरवलंय. तर त्याच्यामध्ये त्यांना केमोथेरपीमध्ये चालू असताना जो काही उलट्यांचा त्रास होतो तो त्रास त्यांचा पूर्णपणे बंद झाला. आता फक्त त्यांना मळमळच होते. बाकी मग तिथून हॉस्पिटलमधून आल्यानंतर ते चांगलं जेवण वगैरे पूर्णपणे चांगलं व्यवस्थित करतायत. भूक चांगली लागते त्यांना, झोप चांगली लागतीये आणि ह्याच्यातून त्यांना आता भरपूर चांगला आराम पडलेला आहे.